नुकतेच झालेल्या viman apaghat आणि shambhavi pathak यांची कहाणी. आज आपण एका अत्यंत दुःखद आणि हादरवून टाकणाऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत, ज्यात केवळ एक मोठा नेता नाही, तर अनेक स्वप्न, जबाबदाऱ्या आणि एक तरुण आयुष्य संपलं. बारामती viman apaghat आणि त्या विमानात असलेली तरुण को-पायलट shambhavi pathak. 28 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar दादा मुंबईहून बारामतीकडे विमानाने प्रवास करत होते. लँडिंगच्या वेळेस हवामान प्रतिकूल होतं, धुकं होतं आणि उतरण्याच्या शेवटच्या क्षणी विमानाचं नियंत्रण सुटलं. विमान रनवेच्या बाहेर गेलं आणि हा अपघात झाला. या दुर्घटनेत विमानातील पाचही जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. shambhavi pathak. या अपघातात एक विशेष नाव लक्षात राहतं, shambhavi pathak. वय केवळ 25 वर्ष, पण स्वप्न आकाशाएवढी मोठी. शांभवी या विमानाच्या को-पायलट होत्या. लहानपणापासूनच त्यांना विमान उडवण्याचं आकर्षण होतं. त्यांनी भारतात शिक्षण घेतलं, परदेशात पायलट ट्रेनिंग पूर्ण केलं, कमर्शियल पायलट लायसन्स मिळवलं. अनेकांसाठी त्या प्रेरणा होत्या, कारण एवढ्या कमी वयात त्या व्यावसायिक पायलट झाल्या होत्या. या अपघातानंतर शांभवी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्या दिवशी सकाळी त्यांनी घरच्यांना पाठवलेला एक साधा आणि शेवटचा मेसेज, "गुड मॉर्निंग डॅडा", तोच त्यांचा शेवटचा मेसेज ठरला. एक उज्ज्वल भवितव्य क्षणात काळोखात हरपलं. हा अपघात आपल्याला एक गोष्ट शिकवतो. जीवन क्षणभंगूर आहे. आज आहे, उद्या नाही. Ajit Pawar असोत की शांभवी पाठकसारखी तरुण पायलट किंवा आपण, प्रत्येकाचा अंत एका क्षणात होऊ शकतो. या अपघातात मृत्यू पडलेल्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली.